महाराष्ट्रातूनच नरेंद्र मोदींच्या सत्तेचं पतन होणार, नाना पटोलेंचं टीकास्त्र. मणिपूर येथून निघालेली न्याय यात्रा आज मुंबईत आलेली आहे. भाजपच्या राज्यात कशी वागणूक या यात्रेला मिळाली हे आपण बघितलं आहे. अनेक राज्यात ताफ्यावर जी दगडफेक झाली त्याचा आम्ही निषेध करत आहोत. मंदिरात जाऊ दिले नाही, तुम्हाला पूजा करायचा अधिकार नाही, आम्ही धर्माचे ठेकेदार आहोत असं दाखवलं गेलं. महाभारतात धृतराष्ट्राची भूमिका हे सरकार बजावत आहे. सरकार मणिपूरच्या मुद्द्यावर बोलत नाही. महाराष्ट्रातूनच नरेंद्र मोदींच्या सत्तेचं पतन होणार हे नक्की आहे, अशी टीका नाना पटोले यांनी मोदी सरकारवर केली आहे. आज काँग्रेस नेते राहुल गांधींची भारत जोडो यात्रा ठाणे येथे धडाडली आहे. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना नाना पटोले बोलत होते. ते पुढे म्हणाले की आमच्या इलेक्ट्रोलल बॉन्डचा हिशोब घ्या, त्यांना हजारो कोटी रुपये कसे मिळाले. राजस्थानमध्ये झालेल्या गोष्टींची निंदा राहुल गांधी यांनी केली. आमचे सरकार असेल आणि काही चूक झाली तर आम्ही मुख्यमंत्री बदलतो असं भाजप करत नाही. स्त्री शक्ती पुन्हा ताकदीनं उभी राहावी यासाठी आम्ही पाच गॅरंटी दिल्या आहेत. गॅरंटी हा शब्द आणि मोदी हे जोडशब्द वापरतात तो खरा जुमलेबाजी आहे. खरी गॅरंटी ही काँग्रेसने दिली. इलेक्ट्रोलल बॉन्डमध्ये ना खाऊंगा न खाने दूंगा हे बोलणारे मोदी कुठे गेले? स्टेट बँक सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे पालन करत नव्हते. सुप्रीम कोर्टाने फटकारले. त्यांचं लपलेलं पाप उघडकीस आलेलं आहे.
हे मग आपण महाभारतामधलं धृतराष्ट्राचं जे सीन पाहिलेलं आहे तेच आज मणिपूरचं सरकार आणि केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार करते असं आपण पाहतोय. तिथं महिलांचं वस्त्रहरण होत आहे, त्यांची इज्जत लुटली जाते आहे, त्यांना पेटवलं जाते आहे. ते जे महाभारतातलं सीन आहे तेच सीन आहे, इथं काही बदल नाही आहे. म्हणून मी परवा सांगत होतो की रामायणामध्ये सीतामाईचा अपमान करणारे आणि महाभारतामध्ये द्रौपदीचा म्हणजे महिला शक्तीचा अपमान ज्या ज्यांनी केला त्यांना कधीच त्यांना स्थान मिळालं नाही. आणि हीच परिस्थिती आज पूर्ण याच्यामध्ये आहे. का नाही देशाचे प्रधानमंत्री मणिपूरबद्दल बोलत? आणि योगायोगानं भाजपचं राज्य आहे, ते सरकार बरखास्त करावं अशी मागणी तिथल्या लोकांनी केली, पण मणिपूरच्या बद्दलचा म सुद्धा बोलायला तयार नाही. मागायचं तर म बोलतच नाही, पण मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार त्या ठिकाणी चाललेला आहे आणि यांनीच ते त्या पद्धतीचा वाद निर्माण केलेला आहे. पहिले कधीच त्या भागामध्ये या पद्धतीचा उद्रेक होत नव्हता. यांचं सरकार आल्यानंतर त्या भागात उद्रेक निर्माण केला. आणि म्हणून आज आपण पाहतो की जसं तुम्ही म्हणालात की महाराष्ट्रामध्ये मोदीजी मोठ्या प्रमाणात आहेत. मोदीजी असतील मोदीजी असतील किंवा अमित शहाजी असतील किंवा त्यांचे नड्डाजी असतील, या सगळ्यांचे दौरे वाढले. महाराष्ट्रातूनच सत्तेचं पतन नरेंद्र मोदीच्या सरकारचं होणार आहे हे तय झालेलं आहे. त्यामुळे त्यांचे दौरे इथं वाढलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.